भंडारा शहरामध्ये नगरपरिषदेच्या नळाद्वारे येणाऱ्या घाण पाण्यामुळे शहरातील नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत असून या घाण पाण्यापासून नागरिकांना मोठे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मागील अनेक महिन्यांपासून संपूर्ण भंडारा शहरामध्ये भूमिगत गटार योजनेचे खोदकाम, लहान मोठ्या सर्व रस्त्यांवर खोदकाम सुरू आहेत. भूमिगत गटार योजनेचे खोदकाम करताना अनेक जागी पाईपलाईनला नुकसान झाल्याचे चित्र आढळून आले आहे. नळाच्या पाईपलाईनला झालेले नुकसान यामुळे नळामधून घाण पाणी येण्यामागचा एक मोठा कारण आहे. या सर्व समस्यांवर भंडारा शहरातील काँग्रेस इंटकचे अध्यक्ष धनराज साठवणे यांच्या नेतृत्वात भंडारा नगरपरिषद मुख्याधिकारी यांना सर्व समस्यांवर निवेदन देऊन शहरातील नागरिकांना स्वच्छ पाणी देण्याची मागणी दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. तसेच पावसाळ्यापूर्वी रस्त्याच्या दुरुस्तीचीही मागणी करण्यात आली आहे. या दरम्यान मोठ्या संख्येने भंडारा शहरातील नागरिक उपस्थित होते.
मग काय समस्या होते तुमचे? आज तुम्ही नगर परिषदमध्ये आलेले आहात, कशाबद्दल निवेदन दिलेलं आहे?
भंडारा नगरातील प्रभाग क्रमांक 7मध्ये वैशालीनगर येथे पाण्याची पाईपलाईन फुटली आहे. त्या पाण्याने पूर्ण गंदा पाणी पिण्यायोग्य येत नाही. त्यामुळे पाईपलाईन फुटल्यामुळे तो गंदा पाणी बंद झाला पाहिजे आणि नगरपालिका प्रशासनाने लवकरात लक्ष दिल्यासाठी याकरता भंडारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 5 वर्ष होऊनही नगरपालिकेच्या निवडणुका घेतल्या नाही. त्यामुळे लोकल बॉडी नसल्यामुळे संपूर्ण प्रशासन महान कारभार भंडारा शहराचा चालवत आहे, परंतु भंडारा शहरामध्ये कुठेही प्रशासन लक्ष देत नाही असे आमच्या निदर्शनास आलेले आहे. भंडारा नगरामध्ये कुठेही नगरपालिका लक्ष देत नाही. त्यामुळे लवकरात लवकर महाराष्ट्र गव्हर्नमेंटने निवडणुका घ्यायला पाहिजे, जेणेकरून लोकल बॉडी आल्यानंतर भंडारा शहराचा सुधार होईल.
काय, कुठे राहता आणि आज नगर परिषदमध्ये कशाबद्दल निवेदन दिलं आहे?
मी स्नेहा तरुण भवते. आमचा एरिया येतो प्रभाग क्रमांक 7, वैशाली नगर भंडारा इथे रस्त्याचे जेव्हापासून गडर लाईनचे कामं सुरू केले तेव्हापासून आमच्या जे रोजचं वापरण्याचं पाणी आहे, नगर परिषदतर्फे जे येते पाणी, नळाचं पाणी इतकं घाणेरडं येते, काळं काळं पाणी येते की ते झाडाला सुद्धा आम्ही घालू शकत नाही. आणि घरोघरी इतकी पाण्याची समस्या आहे की आमची सीओ साहेबांना हेच मागणी आहे की बा दोन्ही टाईम आम्हाला पाणी पाहिजे, सकाळ संध्याकाळ. हा उन्हाळा दिवस आहे आणि परत रस्ते इतके फोडून ठेवले आहे की कोणी पडेल. आता तर पावसाळा सुरू होणार, नाल्या तर अशा तुडुंब भरून वाहणार, हा मग अजून पाण्याची समस्या राहणार. तर ही पाण्याची समस्या लवकरात लवकर सॉल्व्ह झाली पाहिजे म्हणून आम्ही निवेदन द्यायला आलो आहे इथे.
मूर्तीसाठी खाम तलावाचं पाणी पूर्ण खाली गेलेलं आहे आणि एवढं उन्हाळा गेला तरी त्या खाम तलावात पाणी नाही भरून राहिले. त्या टेंडरला 5 एक वर्षाचा टेंडर आहे का तो? त्याचं काय करते सीओ साहेब काय करतात? हा, त्याला पाणी भरायला पाहिजे. तिथे लोकांना पाणी मिळत नाही प्यायला. त्यात तलावात पाणी असलं तर लोकांच्या बोरला पाणी जाते. ही यांना समजत नाही का?
ही मोठी तीव्र इच्छा आहे.
भोंगराबादला पाणी गेलेलं आहे.
म्हणजे लेवल पाण्याची एकदम खाली गेलेली आहे आणि खाम तलाव कोरडा पडलेला आहे. तर हा किती वर्ष राहणार आहे? आता राम आम्हालाच पाणी देणारच आहे असं काही नाही, वरतूनच पाणी येणार आहे आणखी, पण त्या खाम तलाव भरलं पाहिजे ना.